दरवाजा उघडू नकोस, मर्दी रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजचा अनुभव आपल्याला आपल्याच एका सबस्क्रायबर प्रकाश यांनी सांगितला आहे, जो ऐकून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. आजच्या गोष्टीचं नाव आहे राखणदार. ही गोष्ट जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वीची आहे. तेव्हा आम्ही आमच्या गावाला राहायचो. माझ्या आजोबांना शिकारीचा खूप नाद होता. ते सारखे शिकार करायला जायचे. त्यांचं म्हणणं असं होतं की अमावस्या पौर्णिमेला जास्त शिकार होते, त्यामुळे जायचं झालं तर ते अमावस्या पौर्णिमेला शिकारीला जायचे. त्यांना शिकारीचा खूप अनुभव होता. त्यांना एकदा का जनावर दिसलं की ते मारल्याशिवाय राहत नव्हते. त्यांच्या हातची शिकार कधीच सटकली नव्हती. अशा भरपूर गोष्टी मी लहानपणापासूनच ऐकत होतो. आता मला पण त्यांच्याबरोबर शिकारीला जायची इच्छा झाली होती. मी आता जास्त लहान नव्हतो. एकदा आजोबा म्हणाले की मी शिकारीला जातो आहे. मी म्हणालो, आजोबा मी पण येऊ का तुमच्यासोबत? आजोबांनी दोन मिनिट विचार केला आणि म्हणाले, चल, पण शिकारीला जायचे काही नियम आहेत, ते पहिले समजून घे. मी त्यांना हो म्हणालो आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले की शिकारीला जाताना कोणी हाक मारली तर त्या हाकेला ओ द्यायची नाही. जर एखाद्या जागी जास्त प्राणी एकसोबत दिसले तर ती शिकार सोडून द्यायची. मी म्हणालो, असं का आजोबा, तुम्हीच तर म्हणता ना की अमावस्या पौर्णिमेला जास्त शिकार मिळते. आजोबा म्हणाले, तुला सांगितले तेवढं कर. एखाद्या जागी जास्त शिकार दिसली तर त्या जागी ओढलं जाऊ नकोस. पण मला त्या मागचं कारण जाणूनच घ्यायचं होतं. आजोबा म्हणाले, नको आत्ता नको, या मागचं कारण घरी आलो की मी तुला सांगतो. पण मी हट्ट धरून ठेवला होता. तेव्हा आजोबा म्हणाले की घाबरू नकोस तरच सांगतो. मी म्हणालो, नाही घाबरत, पण सांगा तरी. तेव्हा आजोबा म्हणाले की जंगलात भरपूर भूतं असतात. आपल्याला जंगलात भरपूर शिकार दिसली की ती धरायला कधीच जायचं नाही, कारण ते प्राणी खरे नसतात. भूत आपल्याला त्यांच्या जाळ्यात अडकवण्यासाठी हे सगळं करत असतं. आपण त्या शिकारीच्या जवळ गेलो की ते प्राणी पळायला लागतात आणि आपल्याला त्यांच्या हद्दीत घेऊन जातात आणि ते भूत माणसाचा जीव घेतं. हे ऐकून मला थोडी भीतीच वाटली. तितक्यात आजोबा म्हणाले, बघ येत असशील तरच चल, पण माझ्यासोबतच राहा, माझ्यापासून लांब जाऊ नकोस. आता आजोबासोबत असल्यामुळे मलाही भीती नव्हती. मी आजोबांसोबत निघालो तेव्हा रात्रीचे नऊ वाजले असावेत. आम्ही घरातून निघालो. हळूहळू आम्ही जंगलाकडे जात होतो. पायाखालचा पालापाचोळा वाजायच्या आवाजाने मला अजूनच भीती वाटायला लागली. कोणीतरी आपल्याच मागं मागं येतंय असं मला वाटायला लागलं. पण आता आम्ही जंगलाच्या वाटेला लागलो होतो, म्हणून मी घरी पण जाऊ शकत नव्हतो. थोड्या वेळातच आम्ही जंगलात पोहोचलो आणि शिकार शोधू लागलो. मला आजोबा म्हणाले की एक काम कर, तू इथंच थांब, मी त्या बाजूला जाळं लावतो. मी बॅटरीचा इशारा केला की तू तिकडून टाळ्यांचा आवाज कर आणि पळत सुट.
मग लपलेले प्राणी पळायला सुरुवात करतील आणि जाळ्यात अडकतील. इतकं बोलून आजोबा जाळं लावायला गेले. पाच मिनिटानंतरच मला लाईट दिसली. आजोबांनी जाळं लावलं आहे हे मी समजून गेलो. आजोबांनी सांगितल्याप्रमाणे मी टाळ्यांचा आवाज करत पळत सुटलो. तसंच कोणीतरी पळत सुटण्याचा आवाज आला. तितक्यात माझ्या डोळ्यांवर अंधारी आली आणि मी खाली पडलो. मी आता बेशुद्ध झालो होतो. आजोबांनी हे बघताच मला उचलून घरी आणलं. घरी आल्यावर जरा वेळाने मी उठलो. जसे माझे डोळे उघडले तसे माझ्या डोळ्यांसमोर सगळे घरातले होते. आई रडत होती. तिने मला उठवलं आणि घट्ट मिठीत घेतलं. जरा वेळाने मला जेवायला दिलं. पण माझ्यासोबत जंगलात जे घडलं ते माझ्या डोक्यातून जातच नव्हतं. मी माझ्या मनाला समजवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण ते दृश्य माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. मी जेवलो आणि खोलीत झोपायला गेलो, पण मला झोप पण येत नव्हती. मी आईला म्हणालो, मी जरा वेळ अंगणात बसतो, मला झोप येत नाहीये. आणि मी अंगणात बसायला आलो. आता माझा मूड थोडा फ्रेश झाला होता. बाहेर थंड हवा पसरली होती. हळूहळू मला झोप लागायला लागली, म्हणून मी खोलीत झोपायला गेलो. आता झोप डोळ्यावर आली होती. मला झोप पण लागली, पण जरा वेळातच मला असं वाटायला लागलं की कोणीतरी मला उठवतंय, म्हणून मला जाग आली. मी परत घाबरलो. मी पूर्ण खोलीत नजर टाकली, पण मला कोणीच दिसलं नाही. आता घाबरल्यामुळे मला पण झोप येत नव्हती. जरा वेळात मला कोणीतरी ओढायला लागलं. मला समोर कोणीच दिसत नव्हतं, पण कोणीतरी मला ओढत होतं. मी बेडवरून खाली पडलो. मी अजून पण खेचलाच जात होतो. खेचत खेचत मी घराबाहेर आलो. मी आता चांगलंच घाबरलो होतो. भीतीने जोरजोरात ओरडायला लागलो. तितक्यात माझी आजी आणि आजोबा घराबाहेर आले. त्यांनी जसं माझ्याकडे बघितलं तसंच मी एका जागेवर पडलो. आता मला कोणीच ओढत नव्हतं. आजी आजोबा माझ्याजवळ आले आणि म्हणाले, काय झालं? मी म्हणालो, मला कोणीतरी खेचत इथपर्यंत आणलंय. त्यांनी मला घरात नेलं. तोपर्यंत मम्मी पप्पा पण आले होते. आता त्यांना टेन्शन आलं होतं. आजीने पहिला देवासमोरचा अंगारा मला लावला. मग आजीने बाबांना विचारलं की तुम्ही नेमकं कोणत्या बाजूला गेले होते? आजोबांनी ती जागा सांगितली. आजी म्हणाली की ती वाट राखणदाराची आहे. त्याच्या वाटेत कोण आडवं आलं तर तो असाच त्रास देतो. आजी आजोबांवरच ओरडली की तुम्हाला कळत नाही का कुठे जायचं कुठे नाही? आपलंच गाव आहे, आपल्याला माहिती आहे ना कुठं काय आहे ते. आपल्यासोबत आपला नातू आहे, तुम्ही त्या बाजूला गेलेच कसे? पण आजोबा काहीच बोलले नाही. आता सगळे म्हणाले की ह्यावर उपाय काय करायचा? आता सगळ्यांनाच प्रश्न पडला होता. पप्पा म्हणाले, झोपा आता, आपण सकाळीच काहीतरी बघू. आता खूप रात्र झाली आहे, कोणाला बोलवता पण येणार नाही. आता मी आजी आजोबांच्या साईटलाच झोपलो होतो. सकाळ झाली आणि सगळे मला घेऊन एका साईडच्या आजींकडे गेले. त्या आजींना सगळा प्रकार सांगितला. त्या पण म्हणाल्या की ती वाट राखणदाराची आहे, आता त्याची माफी मागावी लागेल. आम्ही त्या ठिकाणी एक नारळ ठेवला आणि माफी मागितली. तेव्हापासून आजपर्यंत मला कसलाच त्रास झाला नाही. मंडळी.